उघड किती ही बघ तुम्ही काय करायचं.
कसं उघडायचं तर?
अरे खाई धर मोबाईल असं तर अडवा.
नाव सांगा जरा त्यांची, नाव गाव आधार कार्ड आहेत त्यांची, नाव घेवलेलं आहे त्यांची, बारसं घातलेला आहे. पत्ता नाव सांगा. ए बरोबर आहे, सांगे नाव. विक्रांत मोरे वांगी, खाशबा मध्ये आता बसतात, खाशबा मधनेचा पट्टा. आणि तुझं नाव काय? आर्यन वायदंडे सासर्वे.
लावायला मोबाईल. आई जवळी तर पुढच्या माहिती वाटत, पुढच्याच माहिती वाटतं आईचा पत्ता.
पुढं कर.
जरा कट करणार आहे मी.